नवापूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे वय सत्तावन्न हे रात्री साडेनऊ वाजेच्या दरम्यान आपली दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एच तेवीस एकाहत्तर घेऊन नंदुरबार येथे घरी जात असताना विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील लहान कडवान गावाच्या फाट्याजवळ समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने दुचाकीला जोरात धडक दिल्याने पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे यांचा जागीच मृत्यू झाला. सदरची माहिती विसरवाडी पोलीस ठाण्यात मिळताच घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, अनिल राठोड, लिनेश पाडवी, राजू कोकणे दाखल झाले होते. या घटनेची माहिती जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यात मिळताच शोकाकुल वातावरण निर्माण झाले होते. जगदीश सोनवणे हे कर्तव्यदक्ष आणि मनमिळाऊ अधिकारी म्हणून ओळखले जात होते. तसेच मित्रपरिवारात देखील दिलदार मनाने वावरत होते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.